तुमचं घ्या, बोला.
तुम्हाला अशी जर गाडी जात असली ना घेऊन जावा, घेऊन जायची असली घेऊन जावा.
नाही जात, थांबा, बोलतो. नाही नाही, त्यांचा बोल बोल.
काय बोला की तुमचा विषय हो, तुम्ही जरा
हा
त्यांचं म्हणणं ऐकून तरी घेऊ, त्याच्यावर देऊ उत्तर आपण काय.
शांत बसा जरा 2 मिनिटं. हा,
आपण कलेक्टर साहेबाला तुम्हाला सांगतो, आयुक्त साहेबाला, परत SP साहेबाला सुद्धा विनंती केली की इथं जी पॉईंट चालू करायला लागला, बटाणला एक पॉईंट चालू झाला आणि उचिटांना एक चालू झाला. बटाणला जी वाळू पॉईंट चालू झाला तिथं ठेका ताब्यात द्यायच्या आधी हजारो कोटी रुपयाची वाळू उपसली. संध्याकाळी जाऊन शूटिंगला काढून साहेबाला दाखवल्या. ठेक्याच्या नावाखाली अवैध वाहतूक चालू ही त्यांनी मान्य केलं, बटाणचा ठेका रद्द केला.
बरं, ठीक आहे, पुढं.
उचिटांच्या ठेक्यासंदर्भात आपण काय कळवलं शासनाला की शासन गेल्या वर्षी पण ही सगळीच लोक होती, इथं पाणी पुरवठा इथं इथून वाळू काढू नका म्हणून ग्रामपंचायतने ठराव दिला नाही, इथं वाळू काढू नका म्हणून ग्रामपंचायतने ठराव दिला.
ठीक आहे, पुढं. हा,
गावखणीचा निधी आमच्या गावाला येतो, आम्हाला रस्ता करता येतं, इतर कुठलीही सुविधा भेटते. ग्रामपंचायत ठराव नसल्यामुळे आम्हाला आता निधी येणार नाही. दुसरी गोष्ट, इथं नगरपालिका पाणी पुरवठा आहे मंगळवेढा शहराचा, आंधळगाव पाणी पुरवठा आहे आणि 40 गावचा पाणी पुरवठा आहे.
होय होय, हाय हाय, हा
हे पाणी आता खाली गेले तळाला, उजनी धरणात 16% पाणी आहे.
हा, होय,
मग मला सांगा, ही पाणी यारीनं 10 यारी लावले तर नदीत 600 मीटरचा तहसीलदार कलेक्टर साहेबांनी यांना नियम दिलाय की 600 मीटर त्या बंधाऱ्यापासून तुम्ही वरतं आणि खालतं वाळू उपसा करा.
बरोबर आहे.
अहो दादा ऐका, 600 मीटरवर जर वाळू उपसा करा असं जर कलेक्टर साहेब स्वतः सांगत असतील आणि त्या नियमाच्या अधीन राहून तुम्ही वाळू उपसा करा, ही शासनाचं म्हणणं आहे. मग त्या नियमाच्या अधीन राहून जर ही वाळू जात असेल, आम्ही एक जणी तुम्हाला कोणाला अडवा येणार नाही.
मग आता ह्यांनी सांगतील ना 600 मीटर आहे का नाही ते.
ऐका, सांगतील ऐका. आणि जर
600 मीटर ऐका,
एक मिनिट आता, 2 मिनिट
आम्ही नाही हे बघा, हा
बरं ऐका, तुमचं मान्य आम्ही ते
ऐका की, आता 2 मिनिट ऐका.
ही मान्य आहे का?
आता तुमचं
बघितले मान्य.
हा
बरं,
ऐकलं, त्यांचं
ऐका,
आता तुमचं ऐका गेलं, आता
सरकारी म्हणणं ऐकून तरी काय.
हो का, ऐका, पहिली गोष्ट, पहिला तुम्ही मुद्दा काय म्हणला त्या काट्याचा, तो MSCB विषय आला,
यांना तर बोलू द्या.
हा ऐका ऐका, अजून एक साहेब तुम्हाला सांगतो, ऐका ना, तोच विषय सॉल्व करा, ऐकून नुसतं घ्यायचं नाही.
बरोबर. दुसरा विषय ऐका,
MECBचा विषय जे आहे, तुम्ही MECBची परमिशनला कागद दिली असतील, MECB ने तुम्हाला वजन काट्याला कनेक्शन दिलं नाही, ही मान्य आहे का?
ठीक आहे,
मान्य, ठीक आहे,
मान्य आहे का?
माहित नाही त्याचा काय विषय.
माहित नाही म्हणजे काय? मग तुम्ही अधिकारी, तुमच्यावर जबाबदारी कलेक्टर साहेबांनी दिली आहे.
आपण ह्या
ऐकून घ्या.
तसं नाही साहेब, तसं नाही.
आदेशाप्रमाणे चालणार, आदेशाप्रमाणे चालणार.
मग ही वाहनं वजन कशी झाली?
तुम्ही
वाहनं वजन कशी झाली तुम्ही सांगा.
त्याच्याविषयी तक्रार जी आहे तहसीलदारला द्यायची होती, तहसीलदारकडे द्यायची होती तक्रार.
आम्ही तक्रार अजिबात द्यायचं कारण नाही का? अहो दिले, थांबा. हो साहेब, आता म्हणलेत ना, थांबा थांबा थांबा.
मग तहसीलदारनेच बघायचं आहे ना ते, का आम्ही बघायचं आहे का?
ते तहसीलदारकडे ना तुम्हाला दिले
आम्ही अधिकारी आहे का वरचे?
दिले दिले, ठीक आहे, ठीक आहे, दिले, ठीक आहे.
दिले, थांबा.
हा, लाईटचं सोडू दे, लाईट तुटू विषय होते.
तुम्ही म्हणताय ना सगळ्या लोकांच्या लाईट साठी दिलेलं आहे, त्या लाईट कनेक्शन नसताना इथं वाळू वजन होते, त्या अनलिगल ह्याची चौकशी करा म्हणून ते पण दिले.
हा हा, मग ती करू करू, लाईटचं करू,
मग ते
मग करतील की ते
लाईटचं
तहसीलदार बघणार आहे
चौकशी.
करू व्यवस्था,
का?
इथं
मान्य आहे, लाईटची
तहसीलदार मी आहे का?
अरे पण मग करतील की ह्याच्यावर लगेच कारवाई.
व्यवस्था करू,
तहसीलदार मी आहे काय? पण ऐकून घ्या.
तहसीलदार साहेबांना तुम्ही दिलं म्हणल्यावर त्यांना वाटलं तर ते करतील ना कारवाई.
अहो
लाईटच करू ना व्यवस्था.
तुला का नाही काय बोललेलं काहीच कळत नाही तुला, काहीच बोललेलं
कारवाई त्यांनी करतील ना, म्हणून तुम्हाला
मग जर ह्या वजन
कळत नाही.
गाड्या अडवायचं.
काट्याला लाईटच नाही तर तुम्ही पावती कुठली दाखवताय आम्हाला?
हो, मग गाडी जाऊन पुन्हा चर्चा करू की.
हे तर शासनाची पावती आहे ना,
काय काय साहेब,
हे दादा,
शासनाची पावती आहे ना.
वजन कुठं झालं मग? अहो पावती कुठली तर आम्ही चौकशी करा म्हणतोय तुम्हाला.
करू
मग ही तहसीलदार
याला वजन काट्याला परमिशनच नाही.
करू, ती गाडी जाऊ दे, ए गाडी जाऊन चर्चा करतो
साहेबांची परमिशन आहे ना.
गाडी जाऊ दे, एवढी गाडी जाऊन चर्चा करू ना आपण.
नाही करा सरळ सांगायचं असतं आमचा असं लगेच डॉन आहे म्हणा, काय आमचा घेते उलट.
बरोबर, अजून 100 गाड्या आहेत, एका गाडी बघते का? ए बाबा, घे गाडी. ए सरका बघ ना जरा.
हे बघा, गाड्या अडवण्यापेक्षा तुम्ही कशा तोडगा कसा
हा, गाडी जाऊ द्या.
आम्हाला तुम्हाला साहेब सांगायचं की ही गाडी आणली गेली त्या तुम्ही जाऊ द्या म्हणलं,
निघेल हे बघा. हे बघा,
नाही नाही
तुमच्या उपस्थितीत जाऊ द्या, आमचं काय अडचण नाही,
कारवाई हे
नाही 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 नाही
बिनधास्त जाऊ द्या आम्हाला.
तुमचं म्हणणं इनलिगली आहे, तोंडी आहे आणि ह्यांचा कागद आहे.
हा हा, हे आम्हाला ह्यांनी प्रूफ करून दाखवा, मीटर दाखवा, रीडिंग दाखवा, हे वजन केलं रिडिंग दाखवा, गाडी घेऊन जावा.
मग हे जोपर्यंत हे बघा, तुम्ही ऐका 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 ऐका, तुम्ही तक्रार द्या.
अहो, तुम्ही द्या ना साहेब.
तुमचं काय आपण का नाही तक्रार द्यायचं?
कोणाचं कोणाला तक्रार द्या. तुम्ही पोलीस स्टेशनला या, तक्रार द्या किंवा तहसील साहेबांकडे जावा, तक्रार द्या.
आपण तक्रार देऊ कोर्टाकडे, आपण प्रामाणिकपणे अन्याय करता म्हणून आपण देऊ तक्रार ना.
त्याच्यावर तपास होईल ना.
आजार रेड्याला इंजेक्शन पकडले, असलं काय उपयोग होतोय?
आधीच कसं काय होईल?
जाऊ द्या गाडी.
ज्या खात्याचं ज्या खात्याला तक्रार करायचं राहील सगळं मशीन करायचं.
तुम्ही असं म्हणल्यावर कसं व्हायचं हो?